आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेत विवाहित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून जबरदस्तीने वारंवार बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. मिरजेत एका 23 वर्ष विवाहित महिलेला लग्नाचं आमिष दाखवून फूस लावून जबरदस्तीने वारंवार संशयित आरोपी प्रदीप सतप्पा नाईक, वय वर्ष 40, राहणार वड्डी याने बलात्कार केल्याची फिर्याद पीडित महिलेने मिरज शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. संशयित आरोपी प्रदीप सतप्पा नाईक यांनी वेळोवेळी लग्नाचं आमिष दाखवून 23 वर्षीय विवाहित महिलेला पूस लावून मिरज येथील एका भाड्याच्या खोलीत जबरदस्तीने वारंवार बलात्कार केला आणि तसेच तरुणीला मारहाण केली. पीडित महिलेने आरोपीकडे लग्नाबाबत तगादा लावला असता पीडित तरुणीला जातीवाचक शिवीगाळ करून तुला व तुझ्या घरच्यांना मारून टाकेन अशी धमकी दिली आणि पीडितेचा फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. पीडितेच्या सासरच्या घरांवर बाटल्या फेकून दहशत निर्माण केली असं पीडित महिलेनं आपल्या फिर्यादीत म्हटलंय. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात प्रदीप सताप्पा नाईक याच्यावर 376, 523, 504, 506 आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. तर या गुन्ह्याचा तपास DYSP Pranil Gilda करत आहेत.